बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. साक्री तालुक्यातून भरघोस मतांनी महाविकास आघाडीचे उमेदवार प्रवीण चौरे निवडून येतील असे प्रतिपादन माजी आमदार डी.एस. अहिरे यांनी दहिवेल येथे प्रचार सभेदरम्यान केले व मला वरिष्ठांनी पक्षाच्या माध्यमातून तुम्हाला आम्ही स्थान देणार असून पक्ष कार्यास मदत करा असे सांगितल्याने मी प्रवीण चौरे यांना जाहीर पाठिंबा देत त्यांचा प्रचार करीत आहे. यावेळी महिला बालविकास मंत्री सीता अक्का, खासदार गोवाल पाडवी, जिल्हा परिषद सदस्य प्रभाकर बच्छाव, विश्वास बागुल, काँग्रेस तालुका अध्यक्ष भानुदास गांगुर्डे, कन्हैयालाल माळी, यशवंतराव माळी यांच्यासह महाविकास आघाडीचे शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी दहिवेल बस स्टॉपवरून भव्य रॅलीचे दहिवेल गावातून प्रवीण चौरे यांनी जनतेला अभिवादन करत जनतेचे आशीर्वाद घेतले. यावेळी दहिवेल येथील छत्रपती शिवरायांना हार अर्पण करून त्यांचे आशीर्वाद घेतले. त्यानंतर राम मंदिर, हनुमान मंदिर, त्यानंतर देसो पाटील विद्यालयात रॅलीचा समारोप करण्यात आला. श्री पाटील यांच्या पुतळ्याला प्रवीण चौरे यांनी माल्यार्पण करून अभिवादन केले. यावेळी दहिवेल गावातून प्रत्येक घरोघरी औक्षण करण्यात आले. यावेळी प्रभाकर बच्छाव यांनी दहिवेल गावातून 75 ते 80% मतदान होईल अशी ग्वाही देण्यात आली.
सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, चौरे, लक्षात असू द्या, संपूर्ण साक्री तालुक्यामधून जो आम्हाला प्रतिसाद मिळतो.
काँग्रेस पक्षाचा, पाटील आप्पांचा, पाटील आप्पांचा.
नाईक साहेब, बापू चौरे, बी साहेब या नेत्यांनी आम्हाला आदेश दिला काँग्रेसचं काम करायचं. काँग्रेसचं आम्ही आता आजपासून 4-5 दिवसापासून करतोय आम्ही. आणि दहिवेल गावात आम्ही 60-65% 100% देऊ.
मध्ये महाविकास आघाडीचे
आपल्याला का तिकीट मिळालं नाही, आपल्याला कोणी तिकीट मिळवून दिलं नाही. नंतर शेवटी निर्णय घेतला आणि पक्षश्रेष्ठी माननीय बाळासाहेब थोरात आणि चन्नी थल्ला साहेब निरीक्षक यांचे 3-4 फोन त्यांनी समजावून सांगितलं की तुम्ही सिनियर आहात, 13 महिने का असेना लोकसभा पाहिली आहे, 2 वेळा विधानसभेचं सदस्यत्व केलेलं आहे आणि म्हणून तुम्ही पक्षासोबत राहावं अशी आमची विनंती आणि निश्चितच तुमचा भविष्यात विचार केला जाईल. थोडीशी पदं असतात, कुठं ना कुठं कुठलं तरी पद देण्यात येईल असं आश्वासन दिल्यामुळे ते परवापासून कामाला लागले. प्रत्यक्ष रॅलीमध्ये काल विश्वासने सांगितलं रॅली ती या प्रत्यक्ष विश्वास बाबूलांनी सांगितल्याप्रमाणे मग चौरे साहेबही भेटले, मी मान्य केलं रॅलीत यायचं. ते तर माझा तसा प्रचार चालूच होता, कारण मी 2 वेळा काँग्रेसचा आमदार, 1 वेळा काँग्रेसचा खासदार आणि पक्षाशी एकनिष्ठ असल्यामुळे मला बसवलं जात नाही रिकामं, घरी थांबणं जास्त बोर व्हायचं म्हणून मी रॅलीत आलो. बंधूंनो, हा साक्री तालुका तसा पूर्वपार काँग्रेसचा बालेकिल्ला. मध्ये रोहित भाऊ चौधरी अपवाद ठरले, नाहीतर तसं काँग्रेसचं सीट बऱ्याच लीडने इथं निवडून यायचं. आजची परिस्थिती अशी आहे, प्रचार चांगल्यापैकी चालू आहे, मतदारांचा खूप चांगला प्रतिसाद आहे, त्यामुळे मला खात्री आहे की प्रवीण चौरे हे कमीत कमी 20-21 हजारांनी तरी येतील, जास्त मतं मिळायला पाहिजे. परंतु तिरंगी लढत आहे आणि जनशक्ती जरी इकडे असली तरी धनशक्ती तुम्हाला माहिती आहे, आणि जनशक्ती आणि धनशक्ती, त्याच्यामध्ये आणखी तिसरी एक विचित्र शक्ती आहे आणि त्याच्यामुळे मतांची विभागणी फार मोठ्या प्रमाणात
तालुक्यातील जनतेला काय आवाहन कराल आपण?
मी जनतेला एकच आव्हान करतो की जुना पक्ष आहे, जुनं त्याचे सोनं आहे आणि म्हणून काँग्रेसला विसरून जाऊ नका. काँग्रेस हा सर्वसमावेशक पक्ष आहे. काँग्रेसने खूप कामं केलेली आहेत. जनतेचा खरा कैवारी काँग्रेस आणि राजकीय धोरण राबवायला भक्कम असं
त्या रॅलीला दहिवेल गावातील व परिसरातील व तालुक्यांनी, महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी व नेत्यांनी, सर्व काँग्रेसचे पदाधिकारी, सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, तालुक्यातील सरपंच, सर्व काँग्रेसचे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते व दहिवेल ग्रामस्थांनी व काँग्रेसवर प्रेम करणाऱ्या सर्वांनी काँग्रेसला ज्या आज रॅलीला प्रतिसाद दिला व दहिवेल गावामध्ये आज प्रत्येक घरोघरी काँग्रेसचे उमेदवार प्रवीण भाऊ चौरे यांच्याशी आज त्यांची औक्षवत केले आणि दहिवेल गावामध्ये त्यांना चांगला प्रतिसाद मिळाला. म्हणून जसं दैवेलमध्ये जसं काँग्रेसचं वातावरण आहे, तसं मी 7 ते 8 दिवसापासून पूर्ण तालुक्यामध्ये फिरत आहे. तसंच वातावरण पश्चिम पट्ट्यामध्ये बी चांगलं आहे, काटण भागामध्ये चांगलं आहे आणि तालुक्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे आजच्या हिशोबावर आजपर्यंत एकदम चांगलं वातावरण आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस पक्ष हा गोरगरीब, कष्टकरी शेतकऱ्यांचा, शेतमजुरांचा व सर्व घटकांना घेऊन चालणारा हा पक्ष आहे आणि त्या पक्षाचे पालन करणारे प्रवीण भाऊ हे 101% खरे उतरतील. म्हणून माझ्या साक्री तालुक्या मतदारसंघातील सर्व नेत्यांना व कार्यकर्त्यांना, मतदारांना माझी मनापासून विनंती आहे की येत्या 20 तारखेला आपले लाडके उमेदवार माननीय प्रवीण भाऊ चौरे यांना प्रचंड मताने विजयी करून आपल्या तालुक्यामध्ये जे 5 वर्षापासून
इधर देखो.
जवळ दिलेल्या सूचना सर्वांच्या लक्षात आलेली असेल.
हा, ग्रुप घेतो आता, ग्रुप सर्व.
कृपया निघावे. चला.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.